नमस्कार मित्रो, माझं नाव दत्ता सावंत. माझी नियुक्ती sector officer किंवा झोनल ऑफिसर म्हणून झालेली आहे आणि मागील काही दिवसापासून आपण या ठिकाणी वेगवेगळ्या कामांवरती जी झोनल ऑफिसरला दिलेली आहेत व्हिडिओ बनवत आहोत आणि आज तुमच्यासाठी या ठिकाणी मी घेऊन आलेलो आहे की सेक्टर ऑफिसरची diary किंवा झोनल ऑफिसरची diary आणि या डायरीमध्ये वेगवेगळे असणारे फॉर्मॅट याची माहिती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर हे फॉर्म कसे भरायचे किंवा हे फॉर्मॅट कसे भरायची माहिती कशी रिटर्निंग ऑफिसरपर्यंत आपण पोहोचवायची याची माहिती आपण घेणार आहोत. जसं की आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की भारतीय लोकशाहीची निवडणूक किंवा भारतीय लोकसभेची जी निवडणूक आहे ती जगातील सर्वात मोठी इलेक्शन सिस्टम म्हणून ओळखल्या जाते किंवा सगळ्यात मोठी या ठिकाणी ती निवडणूक असते, कारण या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात मशिनरी जी आहे तिचा वापर होत असतो आणि यामध्ये अनेक वेगवेगळे कामं आहेत, अनेक वेगवेगळे अधिकारी आहेत, या सगळ्यांची या ठिकाणी आपण माहिती पाहत आहोत. मागील व्हिडिओ जो आपण बनवलेला आहे तो सेक्टर ऑफिसरची कार्य किंवा त्यांची जी जबाबदारी आहे यावरती, आणि आज आपण पाहणार आहोत की सेक्टर ऑफिसरची जी diary आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या डायरीमध्ये वेगवेगळे जे फॉर्मॅट दिलेले आहेत त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर हे फॉर्मॅट भरायचे कसे आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे काम आपल्याला करायचे ते आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत की यामध्ये वेगवेगळे जे घटक आहेत हे सगळे आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. तर हे एक जनरल जे फ्रेमवर्क आहे हे तुमच्या या ठिकाणी लक्षात येईल. आपण हे सगळे मुद्दे यामध्ये कव्हर करणार आहोत. दोन दिवसापूर्वीच आचारसंहिता लागलेली आहे आणि आतापर्यंत आमच्या अनेक ट्रेनिंग्स किंवा ज्या बैठका आहेत त्या झालेल्या आहेत. सगळे सेक्टर ऑफिसर्स या बैठकांना त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि यामध्ये अनेक गोष्टीची चर्चा होते. आपण पाहू शकता की या ठिकाणी आमच्या अशा पद्धतीनं ज्या बैठका आहेत ते झालेले आहेत. हे या ठिकाणी आमचे ए आर ओ आहेत पारधी साहेब, उमाकांत पारधी साहेब, त्याचबरोबर हे चांगले साहेब या ठिकाणी आहेत बैठकीसाठी. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की काही प्रश्न हे मी विचारलेले आहेत. तसेच आमचे जे गायकवाड सर आहेत ते सुद्धा या ठिकाणी काही माहिती पुरवण्याचं काम करत आहेत. तर अशा पद्धतीनं या ज्या मीटिंग्ज आहेत किंवा बैठका आहेत त्या होत असतात. याच्यामध्ये अनेक माहिती आम्हाला शेअर केल्या जाते आणि तीच माहिती ही सगळ्यांपर्यंत पोहोचवावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर याच्यामध्ये आपण पाहूया की पहिला महत्त्वाचा जो भाग आहे या सेक्टर ऑफिसरच्या डायरीचा, तर याच्यामध्ये आपल्याला काही माहिती ही प्रोव्हाइड करावी लागते किंवा काही माहिती द्यावी लागते, ज्याच्यामध्ये आपण sector officer आणि कॉन्स्टिट्युएन्सी इन्फॉर्मेशन हे पहिलं पेज या ठिकाणी असतं आणि हे भरून आपल्याला पुढं डायरीवरती जावं लागतं. तर याच्यामध्ये काय आहे, लोकसभा क्षेत्र का नाम म्हणजे कोणतं आहे, तर आपण पाहू या ठिकाणी की हिंगोली, बरोबर आहे. त्यानंतर किती क्रमांक आहे तर पंधरा, हिंगोली पंधरा असं आपल्याला म्हणता येईल. विधानसभा आता आपण घेत नाही, लोकसभेसाठी या ठिकाणी हा विचार करतोय. त्यानंतर आपल्याला लिहायचं सेक्टर ऑफि सेक्टरचं नाव आपल्या आणि सेक्टरचा क्रमांक. समजा माझं जे सेक्टर आहे ते जयपूर आहे आणि याचा जो क्रमांक आहे तो पाच आहे. तर ही अशा पद्धतीनं आपल्याला माहिती भरायची. त्यानंतर आपलं नाव या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. त्याचबरोबर आपलं डेझिग्नेशनसुद्धा आपल्याला या ठिकाणी द्यायचं आहे. आपण कोणत्या कार्यालयातून येतो ती सुद्धा माहिती आपल्याला द्यायची. त्याचबरोबर आपला मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला द्यायचा आहे. तर हे पहिलं पेज आहे, याच्यावरती अशा पद्धतीने आपल्याला ही माहिती जी आहे ती भरायची आहे. त्यानंतर हा पुढचा फॉर्मॅट त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो एक की मतदान केंद्र आपण या अगोदर काय केलेलं आहे, वल्नरॅबिलिटी मॅपिंग केलेली आहे, म्हणजे कुठले मतदान केंद्र क्रिटिकल आहेत किंवा कुठं काही समस्या आहेत का हे आपण अगोदर पाहिलेलं आहे किंवा वल्नरेबल आहे का, तर त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे की कोणतं मतदान केंद्र हे क्रिटिकल आहे किंवा कोणत्या प्रकारच्या सुविधा जर क्रिटिकल असेल तर तिथं काय आपण प्रोव्हाइड केलेलं आहे, त्या मतदान केंद्राचं नाव या ठिकाणी आपल्याला लिहायचं किंवा त्याचा जो नंबर आहे, समजा अठ्ठेचाळीस क्रिटिकल आहे तर त्याचा नंबर आपल्याला लिहायचा आहे. मग तिथं काय केंद्रीय पो पोलीस बल आहे का, मायक्रो प्रेक्षक आहे का, सी सी टी व्ही आहे का, वेबकॅम आहे का आणि व्हिडिओग्राफरसुद्धा आहे का, तर ही माहिती आपल्याला प्रोव्हाइड करायची आहे. जर आपलं मतदान केंद्र हे क्रिटिकल असेल तर ही माहिती आपल्याला द्यायची, नसेल तर याची काही आवश्यकता या ठिकाणी नाही आहे. त्यानंतर पुढचा जो फॉर्मॅट आहे तो आहे बघा, फॉर्मॅट बिफोर मॉक पोल किंवा ॲक्च्युअल पोलच्या अगोदर जो आपल्याला फॉर्म भरायचा आहे तो हा आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काही माहिती द्यायची आहे. काय माहिती द्यायची आहे आपल्याला, मतदान केंद्राचा नंबर, समजा माझ्याकडं सिक्स्टी नंबरचं मतदान केंद्र आहे. त्यानंतर उपस्थित मतदान अभिकर्ताओं की संख्या, आता हे केव्हा भरायला होतं आपण, आपण म ॲक्च्युअल मतदान सुरू होण्यापूर्वी किंवा मॉकपोल सुरू होण्यापूर्वीचा हा फॉर्मॅट आहे तो आपण भरतोय. मग इथं अभिकर्ता म्हणजे काय, तर किती पोलिंग एजंट किंवा त्या ठिकाणी पार्टीचे जे एजंट आहेत ते आलेले आहेत. समजा तीन असतील तर तीन ही संख्या आपल्याला लिहायची आहे. जर नसतील, तिथं एकही आला नाही तर या ठिकाणी आपल्याला ते सांगायचं आहे की नील आहे का किंवा कोणत्या पार्टीचा नाही, तर हे आपल्याला इथं द्यायचं आहे. त्यानंतर मॉक पोल में डाले गए कुल मतों की संख्या किती, आता आपल्याला कंपल्सरी त्या ठिकाणी केलेलं आहे की कमीत कमी पन्नास हे मतदान त्या मॉक पोलच्या वेळेस झालं पाहिजे किंवा पन्नास मतदान आपल्याला करायचं आहे. त्यानंतर त्याच्यानंतर काय झालेलं आहे, सी आर सी आपण केलेलं आहे का, म्हणजे सी आर सी काय आहे तर हे सगळं प्रिसाइडिंग ऑफिसरचं आहे, पण हा फॉर्मॅट आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे प्रिसाइडिंग ऑफिसरकडून माहिती घेऊन. तर मग सी आर सी काय आहे, क्लोज रिझल्ट क्लिअर आणि टोटल तुम्ही केलेला आहे का, ही माहिती आपल्याला भरायची आणि ती या ठिकाणी राईट टिक मार्क आपल्याला करायचा आहे. आता त्यानंतर बघा व्ही व्ही पॅट पर्ची के पीछे सील लगाकर काले लिफाफे, हे फार महत्त्वाचं आहे. मॉकपोल झाल्यानंतर ज्या चिठ्ठ्या व्ही व्ही पॅटमध्ये पडणार आहेत त्या आपल्याला काळ्या लिफाफ्यामध्ये टाकण्यासाठी पी आर ओला सांगायचं आहे आणि ते टाकलंय का नाही याची खात्री करून घ्यायची. पेपर सिलिंग व्यवस्थित झालंय का त्याचं ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. प्रमाणपत्र तयार केलंय का, मॉकपोलचं प्रमाणपत्र आहे ते तयार झालंय का नाही ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. त्यानंतर कंट्रोल युनिट जे आहे ते सील केलंय का आणि व्ही व्ही पॅट सील केली का, तर हे आपल्याला प्रत्येक जे केंद्र आहे त्या केंद्राप्रमाणे या ठिकाणी हा रिपोर्ट भरायचा आहे. तर हा महत्त्वाचा रिपोर्ट या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा जो रिपोर्ट आहे तो आहे पी आर ओचा फॉर्मॅट. मग याच्यामध्ये काय आहे की जी माहिती आपण जर काही चेंज केलं असेल बी you, C you किंवा व्ही व्ही पॅट, तर त्याची माहिती आपल्याला भरायची आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की या ठिकाणी व्ही व्ही पॅट केव्हा चेंज करायची किंवा सी यू केव्हा चेंज करायची किंवा बी यू केव्हा चेंज करायची, अशी जर वेळ आली तर दोन प्रकारे या ठिकाणी ते आपण चेंज करतो. एक मॉकपोलच्या वेळेस आणि एक ॲक्च्युअल मतदान त्या ठिकाणी होत असताना. ॲक्च्युअल मतदान होत असताना जर बी यू किंवा सी यू हे बंद पडलं असेल, या तिन्हीपैकी कोणतंही मशीन या ठिकाणी बंद पडलं असेल तर आपल्याला संपूर्ण सेट हा बदलावा लागतो. परंतु मॉकपोलच्या वेळेस जर व्ही व्ही पॅट बंद पडलं तर तेच आपण त्या ठिकाणी बदलू शकतो. त्यानंतर सी यू बंद पडलं तर आपल्याला मग ते मशीन बदलावं लागतं. तर अशा पद्धतीनं हे बदल झालेले आहेत का, जर झालेले असतील तर ती माहिती आपल्याला द्यायची. परत मतदान केंद्राचा क्रमांक या ठिकाणी आपल्याला लिहायचा आहे, समजा बासष्ट आहे. त्यानंतर जे पार्ट एक जो फॉर्म आहे तो भरलेला आहे का आणि त्याची प्रती त्या ठिकाणी दिलेली आहे का ते आपल्याला राईट करायचं आहे. बघा हे आपण केव्हा करतोय, हे पी आर ओचं त्या ठिकाणी ही माहिती आपल्याला घ्यायची आहे ज्यावेळेस मतदान त्या ठिकाणी होतो त्यावेळेस. त्यानंतर मतदान के दौरान और मतदान पूरा होने के बाद यदि B U, C U, V V PAT के पूर्ण सेट का प्रतिस्थापन हुआ है या केवल व्ही व्ही पॅट. आता बघा हे दोन शक्यता या ठिकाणी मी सांगितलेले आहेत. संपूर्ण मशीन बदललेली आहे का, फक्त व्ही व्ही पॅट बदललेली आहे का, तर त्याची त्या ठिकाणी जो फॉर्म आहे पार्ट दोन आणि जो फॉर्म एक आहे तो त्याची प्रत त्या ठिकाणी भरलेली आहे का ते आपल्याला चेक करायचं. हे केव्हा चेक करायचे, जेव्हा मशीन आपण बदलतो त्यावेळेस. हे महत्त्वाचं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतर जर बॅटरी पॅक बदलला असेल तर पार्ट तीन जो आहे या रिपोर्टचा तो भरलेला आहे का तो आपल्याला पाहायचा आहे. तर मशीन चेंज जर होत असेल तर हा फॉर्मॅट पी आर ओनं त्या ठिकाणी भरायचा आहे आणि त्याची माहिती आपण त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि याच्यामध्ये टिकमार्क आपल्याला करायचा आहे. त्यानंतरचा पुढचा फॉर्मॅट आहे बघा वोटर टर्नआउट इन्फो. आता हा सगळ्यात महत्त्वाचा फॉर्मॅट आहे किंवा सगळ्यात महत्त्वाची माहिती कोणती असेल तर ती वोटर टर्नआउट आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, या ठिकाणी हा जो टेबल दिलेला आहे तो टेबल आपल्याला भरावा लागेल आणि तोही आपल्या केंद्र क्रमांकानुसार. समजा या ठिकाणी साठ, एकसष्ट आणि बासष्ट असे केंद्र क्रमांक आहेत. त्यामध्ये आपल्याला एकूण मेल जे मतदार आहेत त्यांची संख्या किती आहे, समजा इथं पाचशे आहे. फिमेल मतदारांची संख्या किती आहे, समजा या ठिकाणी आपण असं गृहीत धरू की ती चारशे आहे आणि ऑदर जर असतील तर त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीनं हा फॉर्मॅट आपल्याला पूर्ण भरायचा आहे. प्रत्येक केंद्राप्रमाणे ज्या त्या केंद्राच्या समोर ही सगळी माहिती त्या ठिकाणी आलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला जी माहिती रिटर्निंग ऑफिसरला द्यायची आहे ती द्यायची आहे दर दोन तासाला किती मतदान होतंय. आता इतक्यापैकी किती मतदान होतंय, समजा पहिल्या दोन तासाला किती मतदान झालं शंभर, त्यानंतर दुसऱ्या दोन तासाला किती झालं एकशे पन्नास, ही सर्व माहिती त्या ठिकाणी आपल्याला द्यायची. त्यानंतर किती झालं तर ती माहिती. त्यानंतर ई डी सीची संख्या काही आहे का? आता या ठिकाणी जे वोटर रजिस्टर आहे त्याच्यावरती ई डी सी येईल. ई डी सी म्हणजे काय तर इलेक्शन ड्युटी सर्टिफिकेट. असे काही मतदार त्या गावामध्ये आहेत का, तर त्याच्या नावापुढं त्या ठिकाणी हे ई डी सी येईल, त्यांची संख्या असेल तर ती आपल्याला घ्यायची. त्यानंतर सगळे मतदान किती झालेलं आहे बघा, इथं काय केलं आपण, संपूर्ण मतदान किती आहे त्या बूथवरती हे आपण घेतलं, स्त्री पुरुष आणि इतर. आता याच्यापैकी किती मतदान झालं बघा, किती मतदान झालं हे आपल्याला या ठिकाणी ही संख्या लिहायची. ही केव्हा संख्या येईल, ही शेवटी येईल. शेवटी ज्यावेळेस तुम्ही ही या ठिकाणी संपूर्ण बेरीज कराल त्यावेळेस ही संख्या तुम्हाला पाहायला मिळेल. मग किती मेल झाले, समजा चारशे मेल, किती फिमेल झाल्या दोनशे फिमेल, ऑदर किती झाले दोन, आणि यांचं टोटल किती सहाशे दोन. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे शेवटी त्या ठिकाणी ही सगळी माहिती भरायची आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा फॉर्मॅट आहे आणि या फॉर्मॅटनुसारच आपल्याला जे मतदानाची टक्केवारी आहे, मतदानाचा जो अहवाल आहे तो आपल्याला द्यावा लागणार आहे. आणि शेवटी हा जो फॉर्मॅट आहे हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो, तो हा आपण व्यवस्थितपणे त्या ठिकाणी घेतला पाहिजे. त्यासाठी एक गोष्ट आपल्याला करता येते की आपल्या ज्या सगळे बूथ आहेत त्या बूथवरती ज्या पोलिंग पार्टीज आहेत त्यामध्ये सगळ्या केंद्राध्यक्षांना धरून आपण एक व्हॉट्सअपचा ग्रुप करू शकतो आणि त्या ग्रुपवरती आपण त्यांना सांगू शकतो की ही जी टक्केवारी आहे तुम्ही शेअर करा. अतिशय सोपी पद्धत आहे, सगळ्यांचे नंबर आपण त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि त्यांना दर दोन तासाने टक्केवारी शेअर करा असं सांगायचं आणि आपल्याला हा फॉर्मॅट भरायला मग अगदी सोपं त्या ठिकाणी जाणार आहे. तर हे लक्षात आपण घेतलं पाहिजे. त्यानंतर पुढचा या ठिकाणी जे फॉर्मॅट आहे, आता हे काय ई डी सी आहे. ई डी सी म्हणजे काय तर जो फॉर्म बारा ए आहे तो आपल्याला दिला जातो. हा कशासाठी आहे तर त्या ठिकाणी एक ॲप्लिकेशन आहे ते की ज्याच्यामध्ये आपण इलेक्शन ड्युटीवर आहोत अशा पद्धतीने आपण ही माहिती द्यायची असते रिटर्निंग ऑफिसरला आणि मग आपल्याला आपली जी नोंद आहे ती त्या वोटर रजिस्टरवरती होते की हा ई डी सी मतदार आहे किंवा इलेक्शन ड्युटीवरती त्या ठिकाणी आहे. मग आपल्याला जे आहे ते पोस्टल बॅलेटसुद्धा मिळतं आणि त्या पद्धतीनं आपण मतदान करू शकतो. तर हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे बारा ए जर आपण इलेक्शन ड्युटीवरती असू तर याच्यामध्ये कोणतं पार्लमेंटरी आहे का त्याला आपल्याला राईट करायचं आहे, असेंब्ली नाही पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आहे. त्यानंतर ही जी माहिती आहे कोणती आहे, house of people legislative assembly किंवा जी कॉन्स्टिट्युएन्सी आहे ती तुम्हाला या ठिकाणी लिहायची आहे, हिंगोली पंधरा. आणि पुढं काही माहिती जी आहे ती त्या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर इथं सही आहे, प्लेस आहे, डेट आहे आणि हा फॉर्म तुम्हाला आर ओकडे सबमिट करायचा आहे. मग तुमची नोंद त्या ठिकाणी जाणार आहे की हा ई डी सी मतदार आहे म्हणून. त्यानंतरचा फॉर्मॅट आपण पाहूया. पुढचा जो फॉर्मॅट आहे तो आफ्टर पोल इन्फॉर्मेशन, हाही महत्त्वाचा आहे की मतदान झाल्यानंतर आपल्याला काय माहिती द्यायची आहे. तर त्याच पद्धतीनं आपल्याला काय करायचं आहे, मतदान केंद्राचा नंबर किती आहे, साठ बासष्ट जो काही असेल तो. त्यानंतर क्लोज बटन दाबलंय का ते आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर सतरा सी हा या ठिकाणी चेक केलाय का, म्हणजे मतदारांचं जे रजिस्टर आहे ते ते आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर मतपत्र लेखा सतरा जी या ठिकाणी चेक केलाय का तो आपल्याला राईट करायचा आहे. याची एक प्रत त्या ठिकाणी दिलेली आहे का पोलिंग एजंट जे आहेत त्या ठिकाणी किंवा एजंट म्हणून जे काम करतात त्यांना. त्यानंतर जी मशीन आहे ती स्विच ऑफ या ठिकाणी केलेली आहे का, त्याला टॅग लावलेला आहे का, हे आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे. व्ही व्ही पॅटसुद्धा त्या ठिकाणी बंद केलं किंवा त्याची बॅटरी काढलेली आहे का, तर हे आपल्याला त्यांना विचारून, हे कोणाला विचारायचं आहे, पी आर ओला विचारून हे जो फॉर्म आहे तो भरायचा आहे, ज्याच्यामध्ये फक्त आपल्याला राईट करण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. त्यानंतरचा फॉर्मॅट आहे पहा, हा महत्त्वाचा फॉर्मॅट आहे की हे मटेरियल जे आहे शेवटी सगळं साहित्य आपल्याला जमा करावं लागतं, तर ते साहित्य या फॉर्मॅटनुसार आपल्याला जमा करायचं आहे. मग काय आहे याच्यामध्ये, परत मतदान केंद्राचा क्रमांक आहे, त्यानंतर सगळ्यांनी हे साहित्य जमा केलंय का ते आपल्याला त्याची नोंद करायची आहे. त्यानंतर ए बी स्ट्रॉंग रूममध्ये त्या ठिकाणी जमा केलंय का याची आपल्याला खात्री करून घ्यायची. एखादी मशीन खराब झाली असेल तर सी नावाचे जे स्ट्रॉंग रूम आहेत ते तयार केलेले असतात, त्याच्यामध्ये ते जमा केलंय का. जर मशीन बदलली असेल तर हा वेगळ्या याच्यामध्ये त्या ठिकाणी येईल, जर नसेल बदललेली तर या ठिकाणी डॅश आपण मारू शकतो किंवा त्याला काही म्हणजे एम्प्टी सोडून दिलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला जे रिझर्व मशीन दिलेले आहेत, आता sector officer किंवा Zonal officer आपल्याकडे काय आहे, आपल्या गाडीमध्ये एक किंवा दोन मशीन आपल्याला रिझर्व दिलेले असतात, त्या मशीन आपल्याला डी जे कॅटेगरीचं वेअर हाऊस आहे त्याच्यामध्ये आपल्याला जमा करावं लागतात, हे कंपल्सरी काम आहे. त्यानंतर सतरा जी जी आहे आणि व्ही व्ही पॅटच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या प्लॅस्टिकच्या बॉक्समध्ये स्ट्रॉंग रूममध्ये जमा केल्या का याची खात्री आपल्याला करून घ्यायची. हे सगळं साहित्य कोण जमा करतं, पी आर ओ आणि त्याची ती पोलिंग जी टीम आहे ती, पण या सगळ्यांची खात्री आपल्याला करावी लागते. हा फॉर्मॅट सगळ्यात शेवटी आपल्याकडं त्या ठिकाणी असतो आणि यानुसारच आपण जे रिलिव्हिंग आहे ते जी पोलिंग टीम आहे किंवा जे केंद्राध्यक्ष आहेत त्यांना आपण देत असतो की ह्या सगळ्या वस्तू तुम्ही व्यवस्थित जमा केलेल्या आहेत का, ते पाहून आपल्याला त्यांना सोडायचं असतं आणि त्यावेळेस हा फॉर्मॅट आपण भरतो. यानंतर पहा शेवटचा जो फॉर्मॅट आहे तो आहे अन्य जानकारी किंवा अदर इन्फॉर्मेशन. तर अदर इन्फोमध्ये काय आहे, तर इथं बघा परत तुम्हाला मतदान केंद्राचं नाव आहे किंवा नंबर आहे तो लिहायचा आहे. त्यानंतर जर मतदान तुमचं वेळेपेक्षा जास्त चाललं असेल तर तुम्हाला इथं राईट करायचं आहे. मग कशा पद्धतीनं चाललं, तुम्ही या ठिकाणी जे टोकन दिलेले आहे तर ती त्यांची संख्या किती होती, म्हणजे आपल्याला शेवटी रांग लावावं लागते त्या पी आर ओला. जर वेळ संपली असेल, पाचला मतदान संपणार असेल आणि संख्या जास्त असेल तर त्या आवारामध्ये गेटच्या आत आपल्याला एक रांग लावावं लागते आणि त्या रांगेमध्ये लागलेल्या लोकांना आपल्याला काय करावं लागतं, टोकन द्यावं लागतं किंवा चिठ्ठ्या द्याव्या लागतात. अशांची संख्या किती आहे, समजा तीस आहे, तर मग त्याला वेळ किती जास्त लागला, मग एखादा जर वल्नरेबल वोटर असेल तर तो आला का, आणि मग आला असेल तर तो केव्हा आला याची माहिती आपल्याला या ठिकाणी द्यायची. त्यानंतर काही कंप्लेंट्स आपल्याला आलेले आहेत का, तर त्या कंप्लेंटसुद्धा आपल्याला या ठिकाणी त्याची नोंद करायची आहे. त्यानंतर ती कंप्लेन आपण त्याच्यावरती कशा पद्धतीने ॲक्शन घेतलेली आहे त्याची थोडक्यात माहिती, आणि आपण इथं शिफारस करतो का की पुन्हा इथं फार मोठा गोंधळ झाला आणि पुन्हा मतदान घेण्याची गरज आहे, तर हे आपल्याला या ठिकाणी लिहावं लागतं, नसेल तर गरज नाही. तर अन्य हा जो फॉर्म आहे हा फॉर्म भरण्याची सहसा वेळ येत नाही, बरोबर आहे, पण जर आली तर हे आपल्या लक्षात असलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं ही जी सेक्टर ऑफिसरची diary आहे ती आपल्याला भरायची आहे. इथं आपलं या ठिकाणी नाव आणि सही करायची आहे. त्यानंतर इथं स्थळ आणि दिनांक, म्हणजे दिनांक कोणता येईल तर त्या दिवशीचा, ज्या दिवशी मतदान आहे, म्हणजे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस अशा पद्धतीनं आपल्याला ते लिहायचं आहे. तर हे जी सगळी माहिती आहे ती सेक्टर ऑफिसरनं diary मध्ये भरायची आहे, महत्त्वाची. तर अशा पद्धतीनं सेक्टर ऑफिसरची diary आपल्याला कंप्लीट करायची आहे. यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल, काही इश्यू असेल तर तुम्ही मला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा मला ईमेलसुद्धा करू शकता. आणि आपलं जे janshikshan channel आहे त्याच्यावरती या इलेक्शनचे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.